हाय हॅलो नमस्कार, मी मोनाली अगदी मनापासून तुमचं स्वागत करते माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर यशला ना दोशे खूप दिवस झालं खाऊ वाटायला लागलेत, म्हणजे मी बनवलेलीच नाही आहे घरी. तर तो रोज म्हणतोय की मम्मी दोशे बनव दोशे बनव म्हणून, आणि असं होतं की कामात विसरूनच जाते की डाळ तांदूळ भिजायला टाकायला, आणि तो जेव्हा बोलतो तेव्हाच आठवण येते की हा बाळा नाही बनवले. आणि दोन ते तीन दिवस झालं असं म्हणते की आता हे काम झालं ना पटकनी सकाळचं की भिजत टाकावे डाळ तांदूळ, आणि लक्षातच राहत नाही आहे. तर म्हणलं चला आता जेवण करते वेळेस पटकनी आठवलेलं की डाळ तांदूळ भिजत टाकायचे आहे म्हणून. तर चला तर मग आता डाळ तांदूळ भिजायला टाकते. तर आता तांदूळ भिजत टाकायचा आहे. तर इथे तांदूळ मी राशनचं घेणार आहे आणि वाटी घेतलेली आहे. तर सपाट वाटीने ना चार वाटी तांदूळ घेणार आहे आणि परत त्याच वाटीनं ना उडीद डाळ घेणार आहे. आणि उडीद डाळ काही सपाट वाटी घेणार नाही, तर पाऊण वाटी इतकं उडीद डाळ घेणार आहे. आणि थोडीशी त्यामध्ये ना चणा डाळ मी वापरणार आहे. तर चणा डाळ पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे घेणार आहे आणि मेथीचे दाणे एक चमचा. तर आपण हे सर्व उडीद डाळीमध्येच टाकायचं आहे. तांदूळ तेवढं वेगळं भिजत टाकायचं आणि जे चणा डाळ परत मेथीचे दाणे आणि उडीद डाळ आहे तर ते सर्व एकत्र करून ते भिजायला टाकणार आहे. आणि उडीद डाळ जी आहे तर ती घरची आहे आणि घरच्या डाळीला कसं एखादं म्हणजे काळं जे सालपट असतं ना उडदाचं तर ते असतं, पण भिजल्यानंतर ना ते चोळून व्यवस्थित धुवून काढलं ना भिजल्यावरती डाळ तर ते सर्व स्वच्छ निघतं, म्हणजे एकदम पांढरी शुभ्र डाळ होते. तर इथे मी सुरुवातीला उडीद डाळ धुवून घेतले दोन ते तीन पाण्याने आणि मग त्यामध्ये पाणी टाकून ठेवलेलं आहे. आणि तांदूळ जे आहे आता ते राशनचं आहे तर त्यात खूप घाण निघतं, तर आपण तीन पाण्याने स्वच्छ तांदूळ धुवून घेऊया आणि त्याच्यामध्ये परत एक तांब्या पाणी टाकून झाकण टाकून ठेवूया एक पाच ते सहा तास भिजण्यासाठी. तर जे मसाल्याचे पॉकेट आणलेले होते किराणा बाजारमधले तर ते तसेच पडलेले होते. मी तब्येत बरी नसल्यामुळं काहीसुद्धा म्हणजे आवरलेलं नव्हतं घरात. तर म्हणलं चला जिरे पावडर धने पावडर बनवून ठेवूया आणि गरम मसालाही संपलेला होता, तर म्हणलं ते सर्व पावडर सर्व बन बनवून ठेवूया, म्हणजे ऐन वेळेला कसं स्वयंपाक वगैरे करते वेळेस पटकन आपल्याला घेऊन वापरता येईल म्हणून. आणि
आणि तसंही गरम मसालाही संपलेला होता आणि उरलेले पण शिल्लक पॉकेट होते अगोदरचे जे महिन्यातले आणलेले, थोडेसे लवंग दालचिनी पानपत्री वगैरे, तर ते एका प्लास्टिकमध्ये ठेवलेली होती, तर ते सर्वच क्लीन करायला काढलेली. आणि म्हणजे राहिलेलं जे शिल्लक होतं आणि परत जे बाजारातून आणलेलं होतं तर ते सर्व निवडून वगैरे, तर धने पावडर जिरे पावडर परत गरम मसाला वगैरे बनव बनवून ठेवावं म्हणून तर ते सर्व निवडण्यासाठी काढलेली आहे. आणि डीमार्टमधले काय पॉकेटमधलं म्हणजे स्वच्छच असतं, त्यात काही घाण वगैरे नसतं, पण तरी म्हणलं की एखादी नजर फिरवलेली बरं, एखादं काहीतरी असेल तरी, म्हणून मग ते सर्व मी स्वच्छ करायला घेतलेलं.
माझं आता सर्व निवडून झालेलं आहे आणि आता सर्व मसाले काढून घेतलेले एका ताटामध्ये निवडून आणि बॉटलसुद्धा घेतलेले आहेत की ज्याची त्याची पावडर केले ना की लगेच बॉटलमध्ये भरून ठेवता येईल. म्हणजे गरम मसाला वगैरे, धने पावडर, जिरे पावडर वेगवेगळं असं ठेवता येईल. पण बॉटलसुद्धा काढलेल्या धुवून वगैरे स्वच्छ करून घेतलेल्या. चला तर मग आता हे सर्व मी वाटण करून घेते. तर आता इथे मी सर्व मसाले बारीक करून घेते आणि बा लहान भांडं घेतलेलं आहे जेणेकरून ना छान त्याची पावडर होईल म्हणून मी छोटं भांडं घेतलेलं आहे. आणि सर्व ताटामध्ये पण निवडून काढल्यामुळं ना तर थोडं थोडं घेऊन मला बारीक करायला सोपं जाईल, तर त्यामुळे ना तर छानपैकी पावडर होते. आणि थोडंसं मीठ टाकून ना मी बारीक करून घेते जेणेकरून मिठानं ना तर छान पावडर होईल, तर त्यामुळे थोडंसं मीठ टाकून ना मी बारीक करून घेते. आणि जिरे पावडर लवकर होती पण जे धने पावडर असते तर थोडंसं वेळ लागतो त्याला, तर त्यामुळे मी त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेले आहे आणि मग बारीक करून घेते. तर इथे ना माझं सर्व वाटण झालेलं आहे आणि सर्व वाटण मी आता बॉटलमध्ये भरून ठेवलेलं आहे. आणि ताटामध्ये जो आहे तर तो गरम मसाला आहे, त्याला मोठी बॉटल नव्हती म्हणून छोटी डबी घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता तो सर्व मी मसाला काढून घेते.
आता रुद्राची स्कूल सुटते अडीच वाजता, तर पाऊस खूप मोठा यायला लागलाय, तुम्हाला आवाजावरून सुद्धा समजत असेल. तर पाऊस तर खूप मोठा यायला लागलाय. आता तो तर पूर्ण घाबरून गेला असेल की आता छत्री पण नाहीये सोबत, त्याला सकाळी छत्री पण मी दिलेली नाहीये. तर आता त्याला जाऊन घेऊन येते, पण थोडासा पाऊस कमी झाल्यानंतर जाणार, कारण पाऊस खूप मोठा येत आहे.
पाऊस खूप मोठा येत आहे आणि दोनला स्टार्ट झालेला आहे पाऊस यायला. आणि मला तर काय नाही वाटत की आता तास दीड तास तरी काय पाऊस थांबेल म्हणून. आता रुद्राची स्कूल तर सुटलेली आहे आणि अडीच वाजलेले आहेत आता, तर अर्धा तास झाला जवळजवळ असा पाऊस आहे. तर आता कमी झाल्यानंतरच थोडासा मग निघणार त्याला आणायला जायला.
आता वाजलेले आहेत तीन आणि आता कुठं पाऊस कमी झालेला आहे. एक तास तरी असा चांगला मोठा पाऊस पडलेला आणि अडीच वाजताच त्याची स्कूल सुटते, पण पाऊस आल्यामुळं मी काही गेलेली नाही, कारण खूप मोठा पाऊस येत होता. जरी छत्री घेऊन जायचं म्हटलं तरी पाऊस म्हणजे भिजतेच, त्यामुळं मी गेलेलीच नाही खूप मोठा असल्यामुळे. तर तुम्ही पाहू शकता इथे ग्राउंडवरती पूर्ण पाणी थांबलेलं आहे आणि एक एक पॅरेंट्स येऊन आपल्या मुलांना घेऊन जात होते. पण लगेच मग मी पण गेले आणि त्याला घेतलेलं आणि त्याचे मित्र पण होते सोबतचे. बरेच असे मुलं पण पाऊस कमी झाला आहे म्हणून निघालेले आणि त्याच्या मित्राला म्हणलेलं की तू त्याच्यासोबत चल म्हणून, तर तो काय आपला ऐकतच नव्हतं. मुलांना पावसात.
आत्ताशी आलो आम्ही रुद्राच्या स्कूलमधून आणि रुद्राचं काय चालले दाखवते. बॅग वगैरे मोजे कसं काढून टाकलंय दाखवते. आल्या आल्या भोवरा घेतलाय खेळायला. हां <laughs> आणि हे हे कुठं पडले तर मोजे वगैरे पाऊस यायला येऊन पायपासून इकडे घेतले मोजे वगैरे. बूट काढून टाकलाय. कुठं टाकला बूट सांग? हां, हातात लगेच भोवरा. बॅग कशी पडली आहे? आ बॅग ते कोण काढायचं सांग बरं. लगेच आल्या आल्या भोवरा घेऊन बसला. हा सांग, घेतला ना भोवरा वगैरे खेळायला? हां, डब्बा वगैरे कोण काढायचं, बॉटल ते. लगेच आल्या आल्या टी व्ही चालू केला. हां काय पिलू? हां,
आता वाजलेले आहेत पाच आणि रुद्र जो आहे तो क्लासला गेलेला आहे आणि ही जी बॅग आहे त्याची शाळेची बॅग आहे. जे अभ्यास वगैरे टीचर घेतले ते थोडंसं मी चेक वगैरे केले, बुक्स व त्याचे नोटबुक आणि चेक करून ठेवलेलं. आणि तो जुनी बॅग घेऊन क्लासला गेलेला आहे आणि ही जी शाळेत दिलेली बॅग आहे नवीन आहे ती शाळेसाठी ठेवलेली आहे. ते त्याच्यात शाळेचे बुक आहेत आणि तो जुनी बॅग घेऊन आता क्लासला गेलेला आहे. आणि हे कपडे जे आहेत तर पाऊस येते वेळेस मी तसंच आणून टाकलेले होते, म्हणजे घडी वगैरे काही केलेले नव्हते आणि थोडेसे सुकलेले आहेत, थोडेसे ओले आहेत. तर आता हे सर्व मी व्यवस्थित घडी वगैरे करून ठेवते आणि बाकीचा जो पसारा वगैरे पडलेला आहे तर तो सर्व मी आवरून घेते.
इथे ना मी दूध घेतलेलं आहे, एक ते दीड ग्लास इतकं दूध आहे आणि हे दूध ना कच्चं आहे, म्हणजे जे खरूज बनवतो आपण तर ते दूध आहे. तर हे दूध पहिल्या दिवशीचं आहे आणि पहिल्या दिवशी जे जे दूध असतं ना तर त्याच्या वड्या बनवतात, बनल्या जातात आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी वड्या बनत नाहीत, तर पहिल्याच दिवशी वड्या बनतात. तर हे पहिल्या दिवशीचं दूध आहे, तर त्याच्यामुळे ना मी ह्याच्या वड्या बनवणार आहे. तर त्यासाठी ना मी ताटामध्ये दूध काढून घेतलेलं आहे. तर वड्या ज्या आहेत तर ताटामध्ये मी बनवणार आहे. जसं आपण ढोकळा बनवतो तशा अगद्या तशा पद्धतीनं बनवणार आहे. तर त्यासाठी मी ताटामध्ये एक ग्लास दूध घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा वेलची पावडर आणि एक चमचा साखर टाकलेली आहे आणि ती आता छानपैकी आपल्याला विरघळून घ्यायची आहे. आणि जर साखर जर तशीच अख्खी घातली आपण तर ते दूध काय उकळी येत नाही, त्यामुळे साखर काय विरघळत नाही. जिथं आपण टाकलं ना तर तिथं एकाच ठिकाणी असं आपल्याला खाताना साखर लागते, तर पूर्ण दुधामध्ये साखर मिक्स होत नाही. त्यामुळे आपल्याला व्यवस्थित साखर जे आहे ना तर ते दुधामध्ये व्यवस्थित विरघळून घ्यायची आहे सुरुवातीला आणि मगच ते वाफलण्यासाठी ठेवायचं आहे. तर मी इथे कढई ठेवलेला आहे, त्यात पाणी ओतलेलं आहे आणि स्टँडसुद्धा ठेवलेला आहे त्याच्यामध्ये. आणि आपल्याला परत हे साखर जर विरघळली ना तर हे ताट आपण त्या कढईमध्ये ठेवून ना तर छानपैकी आपल्याला वड्या वाफवून घ्यायच्या आहेत. तर आता पूर्णपणे साखर विरघळलेली आहे आणि इकडे कढईत जे पाणी ठेवलेलं होतं ते पाणीसुद्धा छान उकळलं गेलेलं आहे. अगदी ढोकळा जसं बनवतो आपण तर तशा पद्धतीनंच वड्या बनवायच्या, एकदम सोपी पद्धत आहे. तर खूप छान लागतात ह्या वड्या खायला कच्च्या दुधाच्या. आणि आपण दूध शिजवून त्यामध्ये साखर वेलची टाकूनसुद्धा शिजवून तो खरूजसुद्धा म्हणजे बनवू शकतो आणि वड्यासुद्धा. पण वड्या हे पहिल्या दिवशीच होतात, त्यामुळं पहिल्या दिवशीच वड्या बनतात, तर ते परत वड्या होत नाहीत. त्यामुळे ना तर इथे मी वड्या बनवत आहे, पहिल्या दिवशीचं दूध आहे म्हणून, कारण वड्या खूप आवडतात आम्हा सर्वांना. तर आता इथे मी वाफलण्यासाठी ठेवलेल्या आहे आणि आपल्याला वीस ते पंचवीस मिनिट वाफवून घ्यायचं आहे छानपैकी. तेव्हा घट्ट जर झाला असेल तर आपण चेक करायचं की ताटामधलं म्हणजे जे दूध होतं ते आपलं घट्टपणा आलेलं आहे का नाही, ते आपण सुरीच्या साह्याने चेक करायचं. मग एकदम घट्ट असं झालं की मग ते परत न गॅस बंद करून घ्यायचा आणि जे आपण ताट काढलेलं आहे तर ते आपलं थोडंसं थंड होण्यासाठी एक दहा ते पंधरा मिनिट ठेवायचं आणि थंड झालं की मग सुरीच्या साह्याने पूर्ण त्याच्या कडा सोडवून घ्यायच्या आणि त्याचे काप करून घ्यायचे. अगदी आपल्याला हवे तसे आपण काप करू शकतो, छोटे मोठे. तर मी असे छोटे छोटे काप करून घेते.
संध्याकाळी आपलं जेवायला बसल्यानंतर न यशरुद्रचं चाललं होतं की उद्याच्या स्कूलमध्ये दिंडी जाणार आहे आणि आम्हाला सर्वांना पायजमा शर्ट घालून या म्हणलेत म्हणून.
पांढरं शर्ट घालायचं होतं, अजून पायजामा, अजून टिक्का, अजून टिक्का झाल्यानंतर माळ.
हम्म. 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 कशासाठी?
ते दिंडी जाणार आहे.
शाळेत.
हम्म.
कोण सांगितले?
टीचर.
मग कधी जायचं आहे? कधी जाणार आहे दिंडी?
उद्या.
आता सगळं हे रेडी होऊन जायचं आहे.
हम्म.
मग बॅग वगैरे न्यायचं का नाही?
ते न्यायचं नाही या, फक्त नाश्ता करून यायचा, अजून टिफिन असा.
हं. टिफिन घेऊन जायचं, नाश्ता करायला.
हम्म.
काय चाललंय बघ भैयाचं तिकडं गोंधळ. <laughs>
हम्म, हम्म, हम्म.
काय झालं सांग इकडे चल. यश काय झालं?
अ? मी मी शाळेला जाताना माझी माझी बॅगचं बंद तुटलं.
हं. मग काय केलं?
ज- मग ते बांधून घेतलो.
बघू. जुगाड छान केला हो की.
हम्म.
बरं तेवढं तर डोकं लढलं मग. किती उशीर आता याला?
आहे ते मग पप्पा उगाच ते इथं ते सचिन ऑफसेट ते काय तर घ्यायचं होतं कामाचं, त्याच्यासाठी तेवढा तास बसले ते एक तास, म्हणून मला उशीर झाला.
मम्मी.
माझा अभ्यास पण आहे, गृहपाठ आहे.
हम्म, करा आता. हो बाई.
<laughs> पप्पा उशिरानं आले होते.
न्यायला.
हा, सगळेजण गेले होते घरला, मी एकटं होतो तिथं.
हां. हं. कोणच नव्हतं?
हम्म, थोडे बाकी मुलं होते.
मग होते की आणि आणि सगळे गेलते म्हणता.
माझ्या वर्ग वर्गाचे कोण पण नव्हते.
हां, मग काय असते, कोणतर असते की सोबत. आता पप्पाला तिकडून यायला उशीर होते पप्पाच्या कामावरून. ॲडजस्ट करायचा एखादा दिवस, काय होतंय त्याला.
अजून तर अजून तर त्या दुकानामध्ये पण थांबलेत पूर्ण.
हम्म.
माझं आत्ताचपर्यंत माझं सगळं झालं असतं मी येऊन पण.
हम्म. मग काय आता उद्या तुमचं काय काय सांगा, स्कूलमधलं काय काय सांगितलं?
उद्या बॅग दप्तर न्यायचं आहे, पांढरं कुर्ता आणि अं, हे कुर्ता घालून जायचं आहे आणि अभ्यास शिकवणार ते,
हम्म.
थोडं.
हम्म.
म्हणून बॅग.
मग दिंडी कुठं काढणार आहे तुमची?
हा, सांगितले नाहीत माहिती अजून दिंडी कुठं करणार फक्त.
तुमची दिंडी कुठं काढणार आहे? फक्त पायजमा पांढरा शर्ट वगैरे घालून या म्हणले तर.
हा, अजून स्पोर्ट्सचे पण ड्रेस न्यायचे आहेत. स्पोर्ट्स असतंयच.
स्कूलचं ड्र युनिफॉर्म, पुन्हा स्पोर्ट्सचं युनिफॉर्म.
स्पो स्कूलचं युनिफॉर्म घेऊन जायचं नाही, फक्त स्पोर्ट्सचं एक.
हं. आणि जातानाच घालून जायचं इथं मग पांढरं शर्ट पायजमा इथूनच तयार होऊन जायचं आहे.
हा हा, ज्यांच्याकडं ज्यांच्याकडे टाळा आहे त्यांनी घेऊन या म्हणले तो वाजवण्यासाठी,
नसेल तर
नसेल तर हाताने टाळा वाजवायचा.
<laughs> उद्याच करणार आहे तुमच्या पण स्कूलमध्ये दिंडी का?
बर.
सगळ्यांकडे.
काय खाऊन आला मग येताना?
हा, भेळ.
<laughs> भारी आहे की मग.
भूक लागली होती मला तिथं. क- पप्पा तिथं थांबवायला लागले होते. माझा अभ्यास पण झाला असतं, परदेशी तर जेवण झालं असतं.
चला आता जेवण करा आणि बसा अभ्यासाला, अजून टाइम आहे.
यशला यायला उशीर झाल्यामुळे तो चिडचिड करत होता, कारण अभ्यास पण असतं त्याला. आणि तसंही सव्वा सहा ते साडेसहाला येतात, पण आज सात ते सव्वा सात वाजले होते, एक तास लेट झाल्यामुळं तो चिडचिड करत होता. कारण ते त्याला न्यायला पण उशीर केले आणि परत तिथून आल्यानंतरनं पण सिटीत पण त्यांचं काम होतं, त्यामुळे त्यांना यायला बराच उशीर झालेला आणि मग त्याचा अभ्यास वगैरे असतो म्हणून तो चिडचिड करत होता. तर असो, तर इथे मी सकाळी जे ताळ तांदूळ भिजत टाकलेले होते डोसे बनवण्यासाठी, तर ते आता छान भिजलेले आहेत सहा ते सात तास. तर आता म्हणलं जेवण वगैरे झालेलं आहे सर्वांचं, तर आता हे वाटण वगैरे करून घ्यावं म्हणून. तर आता छान भिजलेलं आहे, तर हे सर्व मी आता वाटण करते. आणि इथे ना मी वाटायला गेलेलं आणि थोडंसं त्यामध्ये पाणी जास्त झालेलं, तर ते बाहेरच पाणी येत होतं, तर थोडंसं पाणी वगैरे कमी करते आणि वाटण करून घेते. आणि इथे तुम्ही म्हणत असाल छोट्या भांड्याने वाटते, पण मोठं जे भांडं आहे तर त्यातली पत्ती खराब झालेलं आहे, म्हणून मला छोटंच भांडं वापरावं लागलं. हे डोसेचं बेटर सर्व माझं वाटण करून झालेलं आहे. तर आता हे सर्व पीठ मी मिक्स करते आणि ह्याच्यावरती ना झापण टाकून रात्रभर भिजण्यासाठी ठेवते. आणि हे सकाळी आता मी नाश्त्यासाठी बनवणार आहे डोसे, तर त्यासाठी ना आता हे बेटर छानपैकी मी झापण वगैरे टाकून ठेवते. चला तर मग हा video इथेच थांबवते. आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर असेच चॅनेलशी कनेक्ट राहा, खूप सारे प्रेम द्या. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.